ऑपरेशन झालंय म्हणून दूध पाजणं बंद करणं हे काही उपाय नाही, कारण बाळा आईला आईचं दूध हे बाळासाठी अमृत असतं. म्हणून जर मदत लागली तर डॉक्टरांकडून योग्य ती मदत घ्यावी.
आई आजारी असेल तर बाळाला दूध पाजावं का?
आई आजारी असेल तरीही बाळाला दूध चालू ठेवावे, पण काळजीही घेतली गेली पाहिजे. एच I V सारखे आजार किंवा स्तनाच्या ठिकाणी काही जखम झालेली असेल किंवा तिथून पूस, स्राव, इजा झालेली असेल तर या संदर्भात आधी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि मग स्तनपानाचा निर्णय घ्यावा. स्वतः निर्णय घेऊ नये.
बाळ बाळाला जर आहार कमी पडत असेल तर सहा महिन्यानंतर त्याला बाहेरचा आहार द्यावा का?
पहिले सहा महिन्यात आईचं दूधच बाळाला पुरत असते. त्यानंतर तुम्ही पूरक आहार देऊ शकता, पण आईचं दूध बाळाला चालू ठेवणं कधीही फायद्याचंच असते.
आईच्या आहाराचा बाळावर काही परिणाम होतो का?
आईच्या आहाराचा काही मात्रेत बाळावर परिणाम होतो खरा, पण त्यामुळे बाळाला त्रास होईल एवढं नव्हे. आहारात मोठा बदल करायच्या आधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा.
तर स्तनपान हे बाळाच्या शारीरिक, मानसिक व भावनिक विकासासाठी खूप गरजेचं आहे आपण हे आपण जाणले. त्यामुळे समाजातील गैरसमज दूर करून विज्ञानाच्या माहितीच्या आधारे आपण सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवली गेली पाहिजे. तर चला सगळे मिळून एकत्र येऊन या प्रेमाच्या अतूट नात्यातील गैरसमज दूर करून सगळ्यांपर्यंत जनजागृती करू. धन्यवाद.